बिशप स्कूलकडून संगणकाद्वारे केलेल्या प्रवेश सोडतीला पालकांकडून आक्षेप घेण्यात आला. या प्रक्रियेचा निषेध व्यक्त करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे साईनाथ बाबर यांच्या समवेत बहुसंख्य पालकांनी शाळेसमोरच ठिय्या आंदोलनाचा निर्णय घेतला. बिशप शाळेकडून चुकीचे पाठवले गेलेले एस एम एस प्रकरण गेले आठ दहा दिवसांपासून चालू आहे. काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांचे ऍडमिशन नक्की झाल्याचा एस एम एस पालकांना आला आणि अवघ्या पंधरा मिनिटात लगेच ऍडमिशन नाकारला गेल्याचा दुसरा एस एम एस आला. यामुळे पालकांमध्ये गोंधळ उडाला. याबाबत शाळेकडून आपली बाजू मांडताना सांगितलं गेलं की ही चूक सुधारून काढण्यासाठी आणखी पंचेचाळीस विद्यार्थ्यांसाठी जादा प्रवेश देण्याचं मान्य करण्यात आलंय.
हमारा क्लास है एक में उनको भर्ती कर सकते हैं और इन लोग इतना अनहैप्पी था तो we said we'll help them, but we can only help forty-five. I cannot help four hundred and fifty or whatever. That is why we took that decision.
आज पुन्हा संगणकाद्वारे सोडती काढून प्रवेश प्रक्रिया निश्चित करण्याच्या निर्णयावर पालक मात्र नाखुश आहेत.
ॲक्च्युली ही डिमांड फॉर्टी फाय आणि सिक्स्टीची आम्ही केलीच नाही. इनिशियल आमची जी डिमांड होती ती होती की पूर्ण प्रोसेस परत करा, तुम्ही मॅन्युअली करा, कारण त्यांच्या सॉफ्टवेअरमध्येच इश्यू आहे. त्यांनी ती मागणी नाही केली आणि मिस्टर फ्रीजनी जे प्रिन्सिपल आहे शाळेचे त्यांनी स्वतः आम्हाला फॉर्टी फाय सीट्सची ऑफर केली. ती ह्या पद्धतीने केली का त्यांनी सांगितलं की we are gonna increase एक कंप्लीट डिव्हिजन वाढवणार आहेत म्हणून, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही एक डिव्हिजन वाढवू शकता तर दोन्ही वाढवू शकता, आणि अकॉर्डिंगली आम्ही त्यांना काही सजेशन दिले होते.